नमस्कार मित्रांनो, mi savitribai jyotirav phule या मालिकेच्या 6 जानेवारीच्या भागामध्ये आता इथे सावित्रीबाईंचे वडील तिला म्हणतात, नाही म्हटलं पाहुण्यांची तिच्यावरती लई माया असेल, पण आता तुझ्यानं त्यांचा वंश वाढत नाही म्हटल्यानंतर तू चार समजुतीच्या गोष्टी सांगतेस का, तर तेव्हा पाहुणं तयार होतील असं ते बोलतात. तर तेव्हा आता ज्योतिरावांची काकू तिला म्हणते, तूच त्यांना सांग, त्यांना म्हणावं मला सवत आणा, तेव्हा तुझा नवरा तयार होईल आणि त्यांना निपुत्रिक ठेवू नकोस असं ते बोलत असतात. तर तेव्हा सावित्रीबाई ज्योतिरावांच्या नजरेमध्येच बघत असतात. तर तेव्हा सावित्रीबाईंचे वडील परत तिला इशारा करतात. तर तेव्हा सावित्रीबाई ज्योतिरावांना म्हणतात, धनी आणा सवत माझ्यासाठी, संमती आहे माझी, असं त्या जड मनाने बोलतात. तर तेव्हा ज्योतिरावांची काकू मनातल्या मनात म्हणते, गाव भवाने कशी कोपऱ्यात बसवते बघ तुला आता. तर आता सावित्रीबाईंचे वडील म्हणतात, पाहुणं आता तुमची काही अडचण आहे का, असं ते ज्योतिरावांना विचारतात. तर तेव्हा त्यांचे काकूंचे म्हणणे असते की आता आमचा ज्योती नाही म्हणणार नाही, त्याचा होकारच आहे. तरीसुद्धा सावित्रीबाईंचे वडील परत ज्योतिरावांना विचारतात. तर तेव्हा ज्योतिराव चक्क हो माझा होकार आहे असं सांगतात आणि ते पुढे बोलू लागतात, म्हणजे मी निपुत्रिक राहू नये, माझा वंश वाढावा आणि वंश वाढावा म्हणून दुसरी सवत आणायची, मग तसंच सावित्रीला मूल बाळ व्हावं, ती निपुत्रिक राहू नये आणि दोष जर माझ्यात पण असूच शकतो ना. आणि त्यांनी असं म्हटल्यानंतर सगळ्यांना थोडा धक्काच बसतो आणि पुढे ते म्हणतात, मग समान्यायाने तिलासुद्धा संधी मिळायला पाहिजे, मी दुसऱ्या लग्नाला तयार आहे, पण एका अटीवरती, सावित्रीला सवत आणण्यापूर्वी मला सवता आणावा. आणि असं त्यांनी म्हटल्यानंतर सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकते आणि सर्वजण मोठे डोळे करूनच त्यांच्याकडे बघू लागतात आणि कोणाला काही कळतच नसते आणि सगळेजण उठूनच इकडे उभे राहतात. तर तेव्हा एकजण विचारतो, सवता म्हणजे काय? तर तेव्हा ज्योतिराव म्हणतात, जशी सवत तसा सवता, जर सवताकडून वंश वाढला तर दोष माझ्यात आहे हे मान्य करून मूळ बायको जशी सवतीसमोर राहते तसाच मी सुद्धा राहीन, तक्रार नाही करणार, समान न्यायाने हेच बरोबर आहे नाही का, असं त्यांनी म्हटल्यानंतर सर्वजण रागराग करू लागतात. तर ज्योतिराव पुढे म्हणतात, जर सवत्याकडून वंश वाढला नाही तर मग सावित्रीला सवत आणू, चालेल ना, असं ते विचारतात. तर तेव्हा सगळ्यांची तोंड गप्पच होतात. तर तेव्हा ज्योतिरावांचे काका त्याच्यावरती ओरडू लागतात, म्हणतात, अरे ज्योती, अक्कल वगैरे आहे का नाही तुला, का गहाण ठेवलेली आहेस कुठं, असं ते ओरडतात. तर तेव्हा ज्योतिराव जाऊन सावित्रीबाईंच्या वडिलांचे आशीर्वाद घेतात आणि म्हणतात, विचारपूर्वकच बोललेला आहे मी, मान्य असेल ना तर सवता बघण्याचा कार्यक्रम ठेवा, असं सांगून ते एक प्रकारे ते या सर्व गोष्टीला नकार देतात आणि तिथून निघून जातात. तर तेव्हा सावित्रीबाईंचे वडील म्हणतात की आजवरच्या ना आमच्या हयातीत असला एवढा अपमान आमचा कोणीसुद्धा केलेला नव्हता. लेकीला एक नवरा असताना दुसरा नवरा आणण्याच्या करण्याच्या गोष्टी का शेंद्रिकी करायला लावता का काय आम्हाला, ही भाषा पाहुण्यांना करायला नको होती, असं म्हणून ते रागारागातच हात जोडतात आणि येतो असं म्हणून तिथून निघून जातात.
तर तेव्हा ज्योतिरावांचे वडील म्हणजे दादा पाटील थांबा थांबा पाटील असं बोलत असतात. तर तेव्हा ते तिथून निघूनच जातात आणि ते काकासुद्धा रागराग करून तिथून निघून जातात. तर त्यानंतर आता ज्योतिराव खोलीमध्ये बसलेले असतात. तर तेव्हा आता सावित्रीबाई तिथं येतात आणि त्या खूप रागारागात दरवाजा बंद करतात. तर तेव्हा ज्योतिराव म्हणतात, माझी टिप्पणी बघितलीस का बळीराजाची, असं ते बोलत असताना तेव्हा सावित्रीबाई जोरजोराने त्यांच्यावरती ओरडू लागतात. म्हणतात, कोण समजतात तुम्ही स्वतःला? माझ्या आयुष्याचा निर्णय घेण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला? दरवेळी मी तुमच्या खांद्याला खांदा लावून उभी राहिले आणि आज थेट तुम्ही माझ्यासाठी दुसरा नवरा आणण्याचं बोलतात. जीभ कशी काही नाही झडली तुमची, खबरदार पुन्हा असं बोललात तर, असं ते रागारागात बोलत असतात. तर तेव्हा ज्योतिराव उठतात आणि त्यांना म्हणतात, काय कराल? तर तेव्हा सावित्रीबाई म्हणतात, तुमच्या नरडीचा घोटच घेईन मी. तर तेव्हा ज्योतिराव म्हणतात, घ्या ना मग. तर तेव्हा सावित्रीबाई म्हणू लागतात, तुम्ही असं बोलूच कसं शकता? तन मन धनाने मी सर्व काही तुमचीच आहे. का म्हणालात असं? का म्हणालात? जाब द्या, नाहीतर ना मी जीवाचं काहीतरी बरं वाईट करून घेईन. आणि अशी बाई वाटली का मी तुम्हाला? का सगळ्यांच्या समोर अपमान केलात माझा? तर तेव्हा ज्योतिराव म्हणतात, आणि तुम्ही माझा सगळ्यांच्या समोर अपमान केलात तो त्याचं काय? तर तेव्हा सावित्रीबाई विचारतात, मी काय अपमान केलेला आहे, काय अपमान केला सांगा बरं. तर तेव्हा ज्योतिराव म्हणतात, धनी माझी सवत आणा, माझी संमती आहे असं म्हणालात ना तुम्ही? मग मी सवता आणा म्हटलो तर तुमचा अपमान झाला, तुम्हाला वाईट वाटलं, जीवाचं बरं वाईट करून घ्यावंसं वाटलं, नरडीचा घोट घ्यावासा वाटला. मग सवत आणा म्हटल्यानंतर मी पण नरडीचा घोट घेतला पाहिजे, जीवाचं काहीतरी बरं वाईट करून घेतलं पाहिजे, पाहिजे ना, असं ते विचारतात. तर तेव्हा सावित्रीबाई विचारतात, म्हणजे काय? तर तेव्हा ज्योतिराव म्हणतात, म्हणजे सवता आणा म्हटल्यानंतर तुम्हाला जेवढं वाईट वाटलं तेवढंच वाईट सवत आणा म्हटल्यानंतर मला सुद्धा, आम्हाला सुद्धा वाईट वाटलं, असं ते शांतपणाने सांगतात आणि म्हणतात, सावित्री हा ज्योतिराव तुम्हाला सोडून दुसऱ्या स्त्रीचा विचार करेल तरी कसा, असं ते बोलतात. तर तेव्हा सावित्रीबाईंच्या डोळ्यामधून मित्रांनो पाणीच येऊ लागतं. तर तेव्हा ज्योतिराव विचारतात, मग का सवत आणायची भाषा केलीत, का माहेरच्या दबावाला बळी पडलात, आम्ही तुम्हाला शिकवलं त्याचा उपयोग काय, असं ते विचारतात. तर तेव्हा सावित्रीबाई निशब्दच झालेले असतात. तर ज्योतिराव पुढे म्हणतात, आणि सावित्रीबाई तुम्हाला वाटेल की आपण या वंशवाढीच्या पिढ्या उद्धारणीच्या भौतिक लालतेच्या फार पुढे निघून गेलेलो आहोत, वाटतं ना तुम्हाला? तर तेव्हा सावित्रीबाई जी असं त्यांना म्हणतात. तर तेव्हा ज्योतिराव पुढे म्हणतात, मग कुठल्या अधिकाऱ्याने तुम्ही माझ्यासाठी दुसरी बायको आणायला निघालेला होतात? तर तेव्हा सावित्रीबाई चक्क ज्योतिरावांच्या पायाच पडतात आणि जी माझं चुकलं मला माफ करा असं म्हणतात. तर तेव्हा ज्योतिरावसुद्धा खाली बसतात आणि त्यांना म्हणतात, सावित्री स्त्री पुरुष समानता ही फक्त बोलायची गोष्ट नाही, वेळ पडली ना तर कृतीत आणून दाखवायची गोष्ट आहे. तर तेव्हा सावित्रीबाई म्हणतात, माझ्या विचारांची एवढी मोठी झेप नाही आहे हो, मला माफ करा, तुम्ही लय मोठे आहात, तुम्हीच हे करू शकता. तर तेव्हा ज्योतिराव म्हणतात, नाही सावित्री, मी काहीच नाही केलेलं, उलट ही कृतज्ञता आहे ना, आजवर प्रत्येक कामात प्रत्येक गोष्टीत तुम्ही मला साथ दिलेली आहे, मग आता मी तुमची साथ सोडू का? नाही सोडणार सावित्री, पण एक गोष्ट नक्की आहे, हे आलेलं वादळ आपोआप आलेलं नाही, आणलेलं आहे, अशी त्यांना आता शंका येते. तर तेव्हा सावित्रीबाई म्हणजे काय असं त्यांना विचारतात. तर तेव्हा ज्योतिराव म्हणतात, म्हणजे याचं मूळ ना पुण्याच्या भिंतीवरती लावलेल्या पत्रकांच्या मध्ये आहे. सावित्री, विधवांच्या बाळंतपणाची वाट खडतर आहे, खूप खडतर आहे, त्याच्यावरून चालायचं की नाही तुम्ही ठरवा, असं ते त्यांना म्हणतात. तर तेव्हा सावित्रीबाई आता विचारात पडतात आणि त्यांच्या मनामध्ये तेच शब्द परत परत घुमू लागतात आणि ज्योतिराव तिथून निघून गेलेले असतात. तर आता दुसरीकडे मित्रांनो, याच वेळेला एका ठिकाणी एक नवीन अर्भक, आत्ताच जन्मलेलं अर्भक कोणीतरी ठेवून गेलेलं असतं. तर तेव्हा सर्वजण तिथे जमलेले असतात. तर शास्त्रीबुवा म्हणतात, कोणा विधवेचे पाप आहे हे, कोणाच्या घरामधले पाप? आणि ते सर्व बायकांना म्हणतात, तुम्ही निघा इथून. तर तेव्हा त्यामधली एक बाई म्हणते, पण या बाळाला कुत्री पकडून टाकतील तर? तर तेव्हा शास्त्रीबुवा म्हणतात, खाऊ देत नाही तर लचके तोडू देत, पापाचे फळ हे असेच असते, असे म्हणून ते त्यांना तिथून जायला आदेश देतात. तर इतक्यातच आता तिकडून ज्योतिराव आणि सावित्रीबाई येत असतात आणि बाळाचा रडत असलेला आवाज ऐकून ते समोर येतात. आणि तेव्हा ते समोर येतात तर त्या बाळाला बघितल्यानंतर त्यांना धक्काच बसतो. आणि आता सावित्रीबाई कोणत्याही गोष्टीचा विचार न करता सर्व समाजासमोर धाडसाने जाऊन त्या बाळाला उचलून आपल्या उराशी कवटाळतात. तर तेव्हा शास्त्रीबुवा म्हणतात, खबरदार हात लावला तर खाली ठेवा ते पाप, असं ते ओरडतात. तर तेव्हा सावित्रीबाई म्हणतात, खाली ठेवण्यासाठी उचललेलं नाही मी. तर तेव्हा शास्त्रीबुवा म्हणतात, अधर्माला खत पाणी घालताय तुम्ही. तर तेव्हा ज्योतिराव त्यांना म्हणतात, जीव वाचवणं हा अधर्म आहे का शास्त्रीबुवा? तर तेव्हा शास्त्रीबुवा म्हणतात, देवापुढं सावित्री आणि सत्यवान होते आणि आता पुण्यात सावित्री आणि सत्यानाश वावरतो आहे. तर तेव्हा ज्योतिराव म्हणतात, खरं आहे, सत्यनाश म्हणजे महिलांच्या दुःखाचा सत्यानाश. तर तेव्हा शास्त्रीबुवा म्हणतात, ज्योतिराव तुम्ही विधवांच्या पापाला मोठं करू नका. तर तेव्हा सावित्रीबाई म्हणतात, कोणाचं पाप, विधवांचं पाप का समाजाचं पाप? आणि या निष्पाप बाळाचा काय दोष आहे यामध्ये? तर तेव्हा शास्त्रीबुवा म्हणतात, कपाळकरंटांना त्या विध्वंस बाळंतपणात जागा देऊ नका. तर तेव्हा ज्योतिराव म्हणतात, देणार, यापुढे माझं घर हे विधवांचं माहेरघरच असणार आहे. तर तेव्हा शास्त्रीबुवा म्हणतात, अर्ध्या हळकुंडाने पिवळे होऊन हजारो वर्षांची चालत आलेली रीतिरिवाज तुम्ही मोडू नका. तर तेव्हा सावित्रीबाई म्हणतात, मानवता हाच श्रेष्ठ धर्म आहे आणि माणुसकी हा खरा रिवाज असं मानतो आम्ही. आणि असं त्यांनी बोलल्यानंतर ज्योतिरावांना त्यांचा खूप अभिमान वाटू लागतो आणि ते म्हणतात, चला विधवा प्रसूतीगृहाच्या कामाला सुरुवात झाली. तर तेव्हा शास्त्रीबुवा म्हणतात, कोणाची नाळ कशी तोडायची ना हे आम्हास चांगलेच अवगत आहे, बघाच तुम्ही, असं म्हणून ते त्यांना धमकी देऊन तिथून निघून जातात.
आणि अखेर मित्रांनो आता सावित्रीबाईंनी त्या मुलाला घेतलेलं असतं आणि तेव्हा त्यांच्या डोळ्यामधून पाणी येऊ लागतं. तर तेव्हा ज्योतिराव त्यांच्याकडे बघून त्यांना विचारतात, सावित्रीबाई तुमच्या डोळ्यामध्ये पाणी का? तर तेव्हा सावित्रीबाई म्हणतात, बाळाला कुशीत घेतलं आणि आईची आठवण झाली. आणि त्यांना आता ते सर्व काही मागचं आठवू लागतं. आणि आता त्यांनी मित्रांनो इथे नायगाव सातारा इथला सीन दाखवलेला आहे काही वर्षापूर्वींचा, म्हणजेच आता सावित्रीबाईंच्या लहानपणीचं इथे सगळं त्यांनी दाखवायला सुरुवात केलेली आहे. आता सावित्रीबाईंची आई म्हणजे लक्ष्मीबाई बसलेले असतात. तर तेव्हा पाटील बाहेरून येतात आणि गड्यांना आदेश देतात की हे सर्व काही व्यवस्थित ठेवा. आणि इतक्यातच आता लक्ष्मीबाई बाहेर येतात आणि पाटलांना टिळक लावून त्यांना औक्षण करू लागतात आणि त्यानंतर जनावरांना सुद्धा ओवाळू लागतात. तर त्यानंतर आता पाटील पुढे जातात आणि तेव्हा अक्का विचारते की जोंधळं पिकलेलं आहे का भरपूर? तर तेव्हा पाटील सांगतात 20 मन झालेलं आहे बघ. तर तेव्हा अक्का म्हणते हे असं कसं काय झालं, पीक रुसलं का मेहनत कमी पडली? जेव्हा आपला दादा शेती करायचा ना तेव्हा 20 मन सुद्धा बायताला कमी पडायचं. तर तेव्हा पाटील म्हणतात अक्का पाऊस आहे का? अवधा विहिरीसुद्धा कोरड्या पडलेल्या आहेत, ओढं सुकलेलं आहेत, हे ते पीक आहे ना पण मी पाठीवरच्या दावावरती काढलेलं आहे. तर तेव्हा अक्का म्हणते 12 महिने खपला आणि माल नाही पिकला, त्याच्यातलीच गत आहे ही. तर तेव्हा पाटील हात जोडतात आणि म्हणतात पुढल्या वर्षी दमदार पीक काढतो अक्का, मग तर झालं का? तर तेव्हा लक्ष्मीबाईंना सांगतात रास थोडी पूजून घ्या आणि सावित्री कुठं आहे असं ते विचारतात आणि म्हणतात तिला म्हणावं की रास आलेली आहे असं म्हणून सावी असं म्हणून तिला हाक मारू लागतात. तर तेव्हा अक्का म्हणते सावीला कशाला हाक मारतोयस, घरामध्ये कुठं आहे ती? तिला म्हटलं गाय अवघडलेली आहे, चल जरा बाहेर घेऊन ये तिला. तर ऐकते का ती? कानात वारं शिरल्यावानी पळाली खेळायला असं ती सांगत असते. आणि लक्ष्मी बघितलं का बापाला किती कौतुक आहे लेकीचं ते. आता बाप काळ्या मळ्यामधून येणार म्हटल्यानंतर त्याला गुळ पाणी द्यायला घरात थांबायला नको का, ते सुद्धा म्याच करायचं का आता ते, असं ती म्हणत असते. तर तेव्हा पाटलांचं लक्ष समोर जातं आणि ते म्हणतात अक्का काहीसुद्धा करायची गरज नाही आहे, सावित्रींना ना बापासाठी गुळ पाणी आणून ठेवलेलं आहे, ते बघ तिकडे असं ते म्हणतात. तर तेव्हा अक्काचं लक्षसुद्धा तिकडे जातं आणि ती हसूच लागते. तर तेव्हा पाटील लक्ष्मीबाईंना म्हणतात चला की राशीची पूजा करून घ्या आणि कंगनी भरायच्या आधी सावित्रीच्या हाताने कंगनीसुद्धा पूजून घ्या आणि आपल्या साऊचा हात एकदा कंगनीला लागला का नाही मग कंगनी काय लवकर रेती होत नाही. तर तेव्हा लक्ष्मीबाईसुद्धा म्हणतात हो होतो होतो, गुण चांगला आहे माझ्या लेकीच्या हाताला. तर तेव्हा ते दोघंसुद्धा कौतुक करत असताना अक्का म्हणते लय कौतुक करू नको, माळ्याची पोर आहे ती, कांद्याच्या पातीवानी असते ती, कांद्याची पात एक घरात आणि एक पात बाहेर. तर तेव्हा लक्ष्मीबाई म्हणतात का हो वंस, असं का म्हणताय, कशात डावी आहे माझी सावी? तर तेव्हा अक्का म्हणते, मग कशात उजवी आहे ना सावी ते तूच सांग. तर तेव्हा लक्ष्मीबाई म्हणते, गुणाची लेक आहे माझी साऊ, नजरेत वीज आहे पोरीच्या, असं ती सांगत असते. तर तेव्हा इकडे सावी दाखवलेली आहे. तर लक्ष्मीबाई पुढं म्हणते, आणि चालते कशी डौलदार राजहंसावानी, आणि तिने काढलेल्या रांगोळीवरून नजर नाही हटत, जे ठरवलं ना ते करणारच, नाही हा शब्द ठावच नाही तिला. माझ्या सावीचं दुसरं नाव जिद्द आहे, जिद्द. माझी सावी म्हणजे जाईजुईचा मांडव, हसली की चांदणीसारखी पाखरण होते. आणि तेव्हा आता इकडे सावी दाखवलेली आहे आणि ती खूप हसत असते आणि मी जिंकले मी जिंकले असं म्हणून नाचत असते आणि ती जिबल्याने खेळत असते. इतक्यातच तिची मैत्रीण तिथं येते आणि तिच्या हातामध्ये पाण्याची घागर असते आणि ती तशीच त्या खेळाकडे बघत उभी राहते. तर तेव्हा सावी तिच्याकडे बघते आणि त्या घागरीमधलं पाणी तिच्या तोंडावरती उडवते आणि हसूच लागते आणि तिला म्हणते, राधा खेळ की आमच्यासोबत. तर तेव्हा राधा म्हणते, नाही नको, सासूबाई रागावतील, अजून ना अर्ध रांजण भरायचं आहे. तर तेव्हा सावी तिला म्हणते, राधा तू नुसती कामातच असतेस की, चल ये की खेळ. तर तेव्हा राधा म्हणते, नाही नको, मार बसेल मला. तर तेव्हा सावी म्हणते, आबांना सांगून ना मी तुझा मार वाचवीन, मी म्हणाले आहे ना, चल ठेव घागर आणि हे घे, असं म्हणून तिच्या हातामध्ये ती खेळणं देते. तर तेव्हा आता राधासुद्धा घागर खाली ठेवते आणि तिच्यासोबत खेळू लागते आणि खेळत असताना तिलासुद्धा खूप मजा येत असते. आणि त्यानंतर आता परत सावी खेळू लागते आणि सावी खेळल्यानंतर परत राधा खेळू लागते आणि त्यानंतर राधावरती राज्य येतं. इतक्यातच आता एक मुलगा येतो आणि राधाला म्हणतो, राधाताई चल लवकर लवकर चल, तुला घरी बोलवलेलं आहे. तर तेव्हा सावी त्याला म्हणते, अरे थांब रे बारक्या, खेळू देत की तिला, तिच्यावरती राज्य आलेलं आहे. तर तेव्हा तो मुलगा म्हणतो, अगं ताई तुझी सासू ना ती चिडलेली आहे खूप, चल लवकर. तर तेव्हा राधा खूप घाबरते. तर तेव्हा दुसरी मुलगी म्हणते, घाबरली वाटतं, आधी राज्य घे आणि मग जा. तर तेव्हा सावी म्हणते, हो राधा, आधी राज्य घे आणि मगच जा. तर तेव्हा राधा म्हणते, हे बघ सावी, मी खेळत नव्हते पण तूच ना मला भरीला पाडलंस आणि आता राहू देत ना, नाहीतर ना माझी सासू, असं म्हणून ती खूप घाबरू लागते. तर तेव्हा सावी म्हणते, सकू काय करूया, सोडूया का राधाला? तर तेव्हा राधा म्हणते, सोड ना ग सावी, वाटलं तर ना माझी दुपारी सासू झोपली ना तर मग मी परत येईन राज्य घ्यायला. तर तेव्हा सावी म्हणते, बरं असं म्हणतेस का, पण चालेल, त्याआधी ना माझी एक अट आहे, तुला उखाणा घ्यावा लागेल. आणि असं तिने म्हटल्यानंतर सर्व पोरी उखाणा उखाणा असं म्हणून नाचू लागतात. तर राधा म्हणते, बरं बरं ठीक आहे. आणि ती म्हणते, कानात बुगडी नाकात नथ, कमरेला मेखला हवा, संताजीरावांचं नाव घेते, दोघांचा संसार कडेला जावा. असं तिने नाव घेतल्यानंतर सावी म्हणते, हं संताजी का? तर तेव्हा तो मुलगा परत राधाला गडबड करू लागतो. तर तेव्हा राधा म्हणते, सावी आता राज्य ना माझ्यावरती आहे, पण दुपारी मी राज्य तुझ्यावरती आणणारच, असं म्हणून ती पदर डोक्यावरती घेते आणि परत घागर उचलते आणि तिथून निघून जाते. तर तेव्हा सावी तिला म्हणते, अगं राधा ये हा दुपारच्याला, नाही आलीस ना तर आम्ही येऊ, नाहीतर तुझा दारातच डाव मांडू बघ, असं ती बोलते. तर तेव्हा राधा तिथून आता निघून जाते.
तर इकडे आता पाटील लक्ष्मीबाईंना म्हणतात, लिंबाचा पाला वाळलेला आहे आणि सगळं काही जोरदार सुरू आहे की. तर तेव्हा लक्ष्मीबाई म्हणतात, मी अगोदरच ठरवलेलं होतं की यंदा ना पाटलांचा ओरडा खायचा नाही म्हणून. तर तेव्हा पाटील म्हणतात, म्हणजे मी ओरडतो का? तर तेव्हा लक्ष्मीबाई म्हणतात, ओरडता का नुसतं, नाहीतर सगळी चांगली चावडीच भरवता की इथे. तुमच्या मनासारखं नाही झालं की आता सावीला कळायला लागल्यानंतर तुमचं डाफरणं जरा कमी झालेलं आहे एवढंच. तर तेव्हा पाटील विचारतात, पण सावी आहे तरी कुठं? असं ते विचारत असतात. तर एक जण गडी जोराने ओरडत तिथं येतो आणि म्हणतो, मालक आपल्या सोनाराच्या संताला पान लागलेलं आहे मालक. तर तेव्हा पाटील सुद्धा हळूहळू लागतात आणि म्हणतात, अरे देवा, पान लागलं, पण संताजी आता कुठं आहे? तर तेव्हा तो गडी म्हणतो, भैरोबाच्या देवळात आहे. तर तेव्हा लक्ष्मीबाई म्हणतात, मग काळजी नाही, भैरवसाहेबांचा अंगारा लावला ना मग की ईश्वर चढायचं नाही. तर तेव्हा पाटील म्हणतात, तरी पण तू एक काम कर, त्या गणोबाच्या अण्णाला ना पुढे घालून ये, नागावरती त्याच्याकडे जालीम इलाज आहे. तर तेव्हा तो गडी रडूच लागतो आणि म्हणतो, नाही मालक, आता त्याचा काहीसुद्धा उपयोग नाही, अहो संताजीने देवाच्या गाभारातच प्राण सोडलेले आहे, असं तो रडत रडत सांगू लागतो. तर तेव्हा पाटीलसुद्धा गप्पकन खालीच बसतात आणि म्हणतात, अरे देवा, हे काय झालं? तर तेव्हा लक्ष्मीबाईसुद्धा रडू लागतात आणि त्यानंतर आता सर्व गावकरी जमू लागतात आणि राधासुद्धा तिथे रडत बसलेली असते. म्हणजे राधाचा नवराच तिथे संताजी म्हणून असतो, तो गेलेला असतो. आणि तेव्हा एकजण विचारतो, आता पुढचं कसं? तर तेव्हा दुसरा सांगू लागतो, एका बैलगाडीवरून ना सरपण मसनात नेऊन टाकलेलं आहे, असं त्यांचं बोलणं चालू असतं आणि तयारी चालू असते. तर इतक्यातच बटूशास्त्री तिथं येतात आणि ते संताजीच्या वडिलांना म्हणू लागतात, अरे विसाजी, सांभाळ स्वतःला, रडू आवर, संताजीच्या पत्रिकेत अकाली मृत्यूयोग होता म्हणायचा. तर तेव्हा विसाजी म्हणतात, आता मी काय करू, कोणाकडे बघू, जगू कसा, एकुलता एक पोरगं होतं माझं, असं म्हणून ते खूप रडत असतात. तर तेव्हा बटूशास्त्री म्हणतात, करता करविता तो, पण एक ध्यानात घे विसाजी, संताजी तसा भाग्याचा होता. तर तेव्हा विसाजी म्हणतात, कसलं भाग्य? तर तेव्हा बुवा म्हणतात, हे बघ विसाजी, आपला संताजी ना गेला, विधिलिखित होतं ते, घडू नये ते घडलं, पण वाईटातून नेहमी चांगलंच घडतं. संताजीचा पुण्यात्मा होता, गावाचं कल्याण करणारा होता तो, त्याच्यामुळे ना गावावरचं दुष्काळाचं संकट दूर होणार आहे. फक्त संताजीच्या पत्नीला म्हणजे राधाला अग्निदिव्य करावं लागेल, असं ते बोलतात. तर तेव्हा सगळ्यांना धक्काच बसतो. तर इकडे आता सावी म्हणत असते की राधा तर येते म्हणाली होती, पण अजून कशी काय नाही आली ती? तर तिची मैत्रीण म्हणते, घाबरली वाटतं, पण आता आपण ना सुद्धा तिला रडीचा डाव खेळू द्यायचा नाही, असं म्हणून आता या दोघीसुद्धा इकडे राधाच्या घराकडेच येत असतात. तर तेव्हा इकडे आता परत त्यांनी म्हणजे आता इकडे पाटील विचारतात, अग्निदिव्य म्हणजे काय, पोरीला काय करावं लागेल? तर तेव्हा बटूशास्त्री म्हणतात, राधाला ना सती जावं लागेल. आणि असं त्यांनी म्हटल्यानंतर आता सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. तर इतक्यातच आता सावी आणि तिची मैत्रीण तिथं पोहोचतात आणि पुढं पुढं चाललेलेच असतात. तर तेव्हा एक बाई त्या दोघींना अडवते आणि म्हणते, अगं सावी, पुढं कुठं चाललेली आहेस तू? तर तेव्हा सावी म्हणते, राधा खेळायला येणार होती. पण तेव्हा ती बाई म्हणते, कसला खेळ ग पोरींनो, तिचाच खेळ झालेला आहे, आता तुम्हासनी नाही समजणार हे सगळं काही, लहान पोरींनी इकडे यायचं नसतं, चला घरला निघा, असं म्हणून त्या दोघींना तिथून जायला सांगते. तर तेव्हा सावी ते सगळं काही बघत असते आणि तिथून निघून जात असते. तर तेव्हा पाटील दचकूनच उठून उभे राहतात आणि म्हणतात, सती. तर तेव्हा शास्त्री बटूशास्त्री म्हणतात, हो राधाला सती जावं लागेल, असं ते सगळ्यांच्या समोर सांगतात. तर तेव्हा सावीसुद्धा ते ऐकते आणि मित्रांनो, आजचा भाग त्यांनी इथेच संपवलेला आहे. आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, सावी आता घरी येते आणि अक्काला विचारते, सती जाणं म्हणजे काय असतं ग? तर तेव्हा अक्का सांगते, नवऱ्याला अग्नी देतात ना, तर तेव्हा चितेवर बायकोनं नवऱ्याचं डोसकं मांडीवरती घेऊन बसायचं असतं आणि नवऱ्याबरोबर बायको जळती. आणि असं तिने सांगितल्यानंतर सावीला तर खूप मोठा धक्का बसतो आणि त्यानंतर ती पोलिसांच्याकडे जाते आणि त्यांना म्हणते, सगुणांची सून आहे ना, ती सती जात आहे. तर तेव्हा ते म्हणतात, ती स्वतःहून सती जात आहे का? तर तेव्हा सावी म्हणते, बटूशास्त्रींनी तिला भरीस पाडलेला आहे. तर तेव्हा ते म्हणतात, ते काही मला जुमानणार नाहीत. तर तेव्हा सावी विचारते, मग आता काय करायचं? आणि त्यानंतर ती चक्क जिथे अग्नी देत असतात तिथे जाते आणि बटूशास्त्रींच्या हातालाच ती दगड फेकून मारते आणि त्यांच्या हातामधलं ते अग्नीचं लाकूड असतं ती खाली पाडते आणि तेव्हा बटूशास्त्री जोरजोराने ओरडू लागतात. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये एवढंच आणि भेटूया परत उद्याच्या भागामध्ये. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.